अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण अहमदनगर जिल्हा राहता तालुक्यातील शिर्डी या ठिकाणी आहोत. मित्र हो, शिर्डी हे ठिकाण जगाच्या नकाशात साईबाबांची पावनभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तर शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह भारत भारतासह अनेक देशातील भाविक येऊन शिर्डीमध्ये साईबाबाचं दर्शन घेतात आणि पावन होतात. अशा या पावनभूमीत म्हणजेच शिर्डी या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने शिवसेना राज्य ग्रंथालय पदाधिकारी प्रशिक्षणाचं या ठिकाणी आयोजन दोन दिवसीय आयोजन केलं होतं. यामध्ये सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी रोजी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिराचे आयोजक शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी संयोजक माननीय श्री बी जी देशमुख नांदेडकर हे आहेत. तर या ठिकाणी सव्वीस फेब्रुवारीचं या ठिकाणी शिबिर अत्यंत चांगल्या प्रकारे सकाळ सत्र, दुपार सत्र या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्यानिमित्त या जे शिबिर होतं त्यामध्ये कशा प्रकारे आयोजन केलं होतं, त्यानंतर कशा प्रकारे संपन्न झालं, त्यानंतर दिवसभर या ठिकाणी काय काय आयोजन केलं होतं, या निमित्त या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी मोरे सर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांनी त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. सर, काय सांगणार आपल्या?
आज या मराठी भाषा दिनाच्या पूर्वसंध्येला साईबाबांच्या पुण्यभूमीत शिर्डीमध्ये ग्रंथालय सेनेचा दोन दिवसाचा शिबिर आयोजित केलं आहे. त्या आयोजक आपले बीजी देशमुख आणि त्यांची सर्व टीम यांना प्रथम शुभेच्छा. आणि हीच एक चळवळ आहे आणि ही चळवळ पुढे न्यावी आणि महाराष्ट्रभर तिचा प्रचार आणि प्रसार व्हावा त्या दृष्टिकोनातून आज त्यांची या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टीचं त्यांचे नियोजन होणार आहे. आणि त्या या शिबिराला आज मी भेट दिली आणि एकंदरीत त्यांचा उत्साह लक्षात घेता आणि नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा जो प्राप्त झालेला आहे त्या दृष्टिकोनातून हे शिबिर होणं म महत्त्वाचं होतं आणि ते शिबिराचं आयोजन यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, आभार. आणि मराठी म्हणजे आपण म्हणतो ना की मराठी वाचन संस्कृती, आणि मी म्हणतो ना वाचाल तर वाचाल, तर हे घोषवाक्य घेऊन ते पूर्ण ते महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यात जाऊन काम करणार आहेत. आणि त्या कामास कोणत्या पद्धतीने नियोजनबद्ध काम करायचे त्या संदर्भात आज त्यांची या कार्यशाळा आहे आणि या त्यांच्या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्याच्या मराठा भाषा दिनासाठी आपल्या पक्षातर्फे, शिवसेना पक्षातर्फे आणि मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपमुख्यमंत्री यांच्या वतीने तमाम आपल्या माध्यमातून तमाम मराठी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
सर नमस्कार. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी काय काय आयोजन केलं होतं, त्यानंतर काय सांगाल आजच्या शिबिराविषयी?
नमस्कार. शिवसेना जिल्हा ग्रंथालय सेलच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील जी ग्रंथालयाची ही जी चळवळ आहे, यापासून जे दुर्लक्षित झालेले ग्रंथालय संचालक आहेत आणि ग्रंथालयाकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे शासनाचं, त्यामध्ये भाई शिंदेच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना ग्रंथालय सेल स्थापन करण्यात आलेला आहे आणि हे राज्यव्यापी शिबिर आज दिनांक सव्वीस व उद्या सत्तावीस ला जे आयोजित केलं आमचे बी जी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वात, यामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून ग्रंथालयाचे पदाधिकारी आले होते आणि या पदाधिकाऱ्यांनी ज्या समस्या आहेत त्या नेमूटपणे या ठिकाणी मांडल्यात आणि त्याचं जे रीतसर उद्घाटन झालेलं आहे संजयजी मोरे साहेब तथा प्रशांतजी साहेबांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. आमच्या समस्या सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर गेल्यात आणि निश्चितच रखडत असलेली जे ग्रंथालयाच्या ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नाला या शिबिरातून निश्चितच न्याय मिळेल, हे त्रिकाल अबाधित सत्य आहे. म्हणून आम्ही भाई एकनाथ शिंदेच्या या ठिकाणी आमचं नेतृत्व त्यांना आमचं नेतृत्व स्वीकारून या शिबिराचा पुरेपूर फायदा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पदाधिकाऱ्यांना होईल या तीळ मात्रही शंका नाही, असं मी राजे वाकाटकांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वत्सगुल्म अर्थात वाशिम जिल्ह्याचा एक पदाधिकारी म्हणून या ठिकाणी माझी प्रतिक्रिया व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज जो या प्रशिक्षण झालं यामध्ये काही निर्णय वगैरे घेण्यात आले का?
यामध्ये जे ग्रंथालयावर अन्याय अत्याचार किंवा जाचक अटी येतं, वेतन श्रेणीचा प्रलंबित प्रश्न असेल किंवा ग्रंथालयासंदर्भातील ज्या अ, अ, तर ह्या ज्या समस्या आहेत ह्या समस्यांच्या वर साधक बाधक अशी चर्चा करण्यात आलेली आहे आणि निश्चितच या चर्चेला आम्हाला न्याय मिळेलच, यात तीळ मात्र शंका नाही.
या ठिकाणी या आज शिबिरामध्ये शेकडो ग्रंथालय असतील, ग्रंथालय वाचक असतील या ठिकाणी आयोजित झाले होते आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ही ग्रंथालय सेलची जे शिबिर होतं ते संपन्न झालेलं आहे. तर या ठिकाणी उद्याचं काय आयोजन आहे, काय यामध्ये राहणार आहे उद्या?
उद्या एकतर मराठी भाषा संवर्धन दिन आहे, विवा शिरवाडकर साहेबांचा जयंती दिन. मराठी भाषा दिनानिमित्त हे आम्ही म्हणजे जो समारोपीय कार्यक्रम आहे त्या समारोपीय सत्रामध्ये सुद्धा अनेक समस्या, ग्रंथालय संचालकांच्या, पदाधिकाऱ्यांच्या समस्या, कर्मचाऱ्यांच्या समस्या आणि त्यांना आपलं ग्रंथालय चालविताना शासन स्तरावरून शासन स्तरावरून तसेच ग्रामीण पातळीवर, गाव पातळीवर असणाऱ्या समस्या, तसेच चालवे ग्रंथालय चालविताना येत असलेले किंवा बाधा ठरत असलेल्या गोष्टी यावर साधक बाधक अशी चर्चा होईल आणि निश्चितच आमचं म्हणणं आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार. आमचे बी जी देशमुख साहेबांच्या तथा समस्त महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमची आर्त हाक आणि दीन दलित असलेला, गरीब असलेला, बहिष्कृत असलेला ग्रंथपाल तथा ग्रंथालय चळवळ याकडे आम्ही लक्ष वेधून घेऊ. हा या आमच्या शिबिराचा उद्याचा सुद्धा निश्चित दृष्टिकोन असणार.
या ठिकाणी शेवटचा एक प्रश्न असा होता की या ठिकाणी भरपूर या ठिकाणी पदाधिकारी आले होते, परंतु जे आले नव्हते किंवा ज्याला येता आलं नाही त्यांनी घरी बसून हा कार्यक्रम पाहिला, तर त्यांना काय सांगणार जेणेकरून उद्या काही जण येतील किंवा येणार आहेत त्यांना काय सांगणार?
ज्यांनी या कार्यक्रमाचा ज्यांना लाभ घेतला नाही त्यांच्या काही प्रतिक्रिया घेतल्यात आम्ही तथा आमच्या मित्रमंडळींनी, त्यांना मनस्तापाची भावना निर्माण होत आहे. यानंतर असं जर शिबिर आयोजित केलं तर यापेक्षा निश्चितच चौपट असे पदाधिकारी यामध्ये उपस्थित असणार. सर्वप्रथम आम्ही आभार मानू मानू आपल्या चॅनलचे, कारण लाईव्ह असा कार्यक्रम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत गेला आणि ते पाहूनच त्यांना मनस्ताप झाला. म्हणून पुढच्या वेळेस जास्तीत जास्त म्हणजे चौपट ते दहा पट सुद्धा कर्मचारी वाढणे, आमच्या पदाधिकारी वाढतील हे मी ठामपणे सांगतो.
आणि शिर्डी या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेल शिबिराचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी सव्वीस तारखेला या ठिकाणी पहिल्या दिवशी या शिबिराचं आयोजन झालेलं आहे आणि आज चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिबिर संपन्न झालं आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. पुन्हा एकदा सर्वांना सूचना, आज ज्याप्रमाणे आपण हे लाईव्ह पूर्ण प्रसारण पाहिलात अशाच प्रकारे उद्या देखील सत्तावीस फेब्रुवारी पूर्ण या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलचं या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी असलेलं लाईव्ह आपण पाहणार आहात. आपण हे लाईव्ह पहा आणि समोर सर्वांना देखील पाठवा जेणेकरून सर्व पाहत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पाहिलं त्यांनी कमेंट अवश्य करा हा कार्यक्रम कसा वाटला. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
धन्यवाद.